नमस्कार मित्रांनो, मी Yuvraj Gaikwad, public speaking coach. आज एका टिपबद्दल बोलणार आहे, टिप नंबर 21. आणि ही टिप प्रत्येक वक्त्यासाठी महत्त्वाची आहे, कारण वक्ता हा नेहमी नको त्या गोष्टी करण्यामध्ये जास्त एक्सपर्ट असतो. हे करू नको, ते करू नको म्हटल्यानंतर तो जाणून बुजून करणार किंवा ते बोलणार, अशी एक वृत्ती निर्माण झालेली असते. मग ती टिप कोणती आहे? टिप नंबर 21, ती म्हणजे तुमचं भाषण झाल्यानंतर, आपलं भाषण झाल्यानंतर आपण इतरांना विचारलं पाहिजे का की माझं भाषण कसं झालं? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे, आपण आपलं भाषण झाल्यानंतर कधीही कोणाला विचारू नका की माझं भाषण कसं झालं. कित्येक तरी लोक आहेत की त्यांना तुमच्यामध्ये काय चुकलं हे शोधण्यात फार इंटरेस्ट आहे, आणि आपण अशा लोकांना जाऊन विचारतो ज्यांचा आणि संभाषणाचा कधी काही संबंध नसतो, ते कधी स्टेजवर गेलेले नसतात, त्यांनी कधी स्टेजवरून भाषण दिलेलं नसतं, आणि आपण अशा व्यक्तीला जाऊन विचारतो की माझं भाषण कसं झालं. मग ते आपल्याला आपल्यामध्ये चुका कोणकोणत्या झाल्या ते आपल्याला सांगायला लागतात. हो यार, तू जर असं बोलला असतास तर अजून चांगलं झालं असतं, किंवा आपल्याला काय म्हणणार माहिती आहे का की होतं बरं होतं, it's okay. म्हणजे आपल्याला जे मोटिवेशन मिळायला पाहिजे तर ते मोटिवेशन न मिळता आपण डिमोटिवेट व्हायला लागतो. जर तुम्हाला भाषण कसं झालं हे जर विचारायचं असेल तर तुमचे कोच, तुमचे गुरु जे असतील त्यांना आपण विचारलं पाहिजे. आणि माझ्या मते संभाषण कला अवगत करण्यासाठी आपल्याला कोच असणं फार आवश्यक आहे, मार्गदर्शक असणं अत्यंत आवश्यक आहे. पूर्वीच्या काळात मार्गदर्शक नव्हते, परंतु आजच्या काळामध्ये संभाषण कला शिकवणारे अनेक ट्रेनर उपलब्ध आहेत. तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकता, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकता. कारण संभाषण कला ही जी आहे आपण अवगत करू शकतो, आपण आत्मसात करू शकतो, आपण चांगल्या पद्धतीने हे स्किल डेव्हलप करू शकतो. कारण हे जर तुम्ही कौशल्य विकसित केलं तर तुम्हाला पाहिजे ते मिळवण्यासाठी संभाषण कौशल्य अतिशय महत्त्वाचं ठरू शकतं. आणि म्हणून मी जी ही टीप सांगितलेली आहे 21 नंबरची, की संभाषण झाल्यानंतर, भाषण झाल्यानंतर कोणालाही विचारू नका की माझं भाषण कसं झालं. फार फार तर तुम्ही स्वतः जे बोलत आहात ते रेकॉर्ड करा, घरी गेल्यानंतर तोच व्हिडिओ पुन्हा पहा, तुम्हालाच कळतील की माझ्याकडून कोणकोणत्या चुका झाल्या, त्या कुठे कुठे मी चुकलो याची जाणीव मला तो व्हिडिओ पाहिल्यानंतर होऊ शकेल. म्हणून मित्रांनो, ही टीप जी सांगितलेली आहे 21 नंबरची ती लक्षात ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.